भजे कसे तो?
म्हणजे 40ला. हात घाल नका.
40ला अर्धा?
40ला पावशेर. आता घाल नका ना तसे. घ्यायचे असले तर मागायचे. हात काय घालायचे? हा,
अहो बघावं लागेल ना, चांगले आहेत का कसे आहेत ते?
हात घालीत असले का काय? किती द्यायचे?
हा, ही गोडीशेव कशी?
हात घाल नका म्हणा. 40ला पावशेर आहे ती. हा, अजून काय देऊ?
आणि ही जिलाबी?
हात घाल नका म्हणा.
हाता घाल ना, गोलचे गोल तुम्ही हाता घाल नका.
समजत नाही का? हात घालायला लागले.
जिलाबी कशी सांगा लवकर.
40 रुपये पावशेर आहे, घ्यायची का? आता घाल नका ते.
ही शेव बघू इकडं, ही शेव बघू इकडं.
शिव बघू म्हणजे असंच खायचं का? उपाशी आले का काय घरून? हा, शिव्या द्यायला लागल्या होत्या ना, आता बोलायचं म्हण लागला तसं.
छान आहे बरं का.
शिव्या देणार होता तर बोलायचं म्हण लागला त्यांना.
हो छान आहे.
हा, छान आहे. मग किती देऊ? अर्धा किलो, पाव किलो?
एक एक छटाक द्या सगळं.
एक एक छटाक येत नाही.
का काय झालं म्हणा?
नाही येत. येत 20 रुपये छटाक आहे ते.
एक एक छडा द्या ना मग.
हा, बघू द्या गिऱ्हाईक आम्हाला. हो पुढं. आम्हाला आम्हाला कुठून आले हो तुम्ही?
अरे एक छटाक दे ना.
नाही येत, चला हो पुढं.
काय झालं एक एक छडा द्यायला?
नाही येत एक एक छटाक आज.
होय रे भारती, एक एक छडा येत नाही काय?
नाही येत. 20 रुपये छटाक आहे, हाकला ते. चला हो पुढं.
अरे बाबा तुझे काय असतील ना पैसे घे.
पैसे काय नाही, 10 रुपये छटाक नाही ते, 20 रुपये छटाक आहे. द्यायचे का?
एक एक छडा दे सगळं.
एक एक छटाक 20 रुपये छटाक आहे.
आणि हे चिवडा कसा आहे?
तेवढा 60 रुपये पावशेर.
60 रुपये पावशेर?
हा, लय महाग आहे.
अरे नको, लय महाग आहे.
अजून काय खायचंय का? राहिलं बाकी न्या ना.
हा हा नको
काय राहिलं असलं तर न्या ना अजून. जरा ये जरा मामाला आणि तुम्हाला जरा चकना मारा जरा. हा,
बाबा बाबा फुकट काय?
पडत. हा हा ना चकना. आज आज रविवार आहे जरा.
बाबा बाबा बघा माझ्या भावाने दिलं नाही मला, पण तुम्ही दिलं राव
आज रानात जा जरा. तुमचे व्हिडिओ बघत असतो म्हणून दिले मामाला आणि तुम्हाला. हा, सासरे सासरे जावाय जरा राईट फुकट मध्ये खा.
फुकट मध्ये. वा क्या बात आहे. टाक्यात. <laughs>
हा, सगळा बाजार असंच गोळा करा मामा आणि सासरे आणि तुम्ही दोघ जण. आता पैसे पैसे नसून आणला, मागूनच आणला असून.
नाही नाही, हे भाजीपाला मी पैसे नाही आणलाय. नाही मी काय मागत करी काय?
काय सांगता येते?
अर ते बोलूच नको तू.
अर अर चल हो पुढं, बघू दे गिरायक. चल हो,
बरं बघू, 10 रुपये चिल्लर चहाला.
चल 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 निघ.
चहाला 10 रुपये. नग वडा नग,
आणि निघ हो पुढं चल.
वडा नग, वडा नग. 10 रुपये देईन चिल्लर चहाला.
चहाला 10 रुपये नाहीत आमच्याकडे, तुम्ही द्या चहा 10ला.
असं आहे का?
हा,
हा बाबा बाबा. <laughs> बघा मित्रांनो, हे असे खेड्यातले जे माणसं दिलदार असतात आणि अशा दिलदार माणसाची कदर करायला पाहिजे.
दिलदार माणसं लागतात आमच्यासारखे खेड्यापाड्याचे. हा
किती दिलदारपणा आहे बघा. ह्या शेतकरी माणूस आहे हा बाळू, लय दिलदार माणूस आहे आणि मला लय आवडलं ते दादा ही गोष्ट. त्यांनी मला खायला बी दिलंय, 20 रुपये दिले आणि संध्याकाळी मटण चारणार आहे. आहे का नाही?
हा हा, चारणार ना,
वा क्या बात आहे.
मटण चारणार.
चला धन्यवाद.